मुख्यमंत्र्याच्या पत्नीला भावाने तीन एकर जमिनीचा तुकडा दिला होता. त्यावर पुढे इतका वाद वाढला की हे प्रकरण थेट ईडी पर्यंत गेलं. पण याच प्रकरणात लक्ष घालणं हे ईडीसाठी डोकेदुखी ठरलंय, कारण हे प्रकरण घेऊन ईडी सुप्रीम कोर्टात गेले. त्यावर सुप्रीम कोर्टाने ईडीचे अक्षरशः वाभाडे काढलेत. पाहूयात नेमकं मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचं हे जमीन प्रकरण काय आहे आणि ईडीचे वाभाडे का काढले गेलेत. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी बी एम पार्वती यांच्यावर म्हैसूर शहर विकास प्राधिकरणाकडून मिळालेल्या जमीन प्रकरणात गैरप्रकार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. आरटीआय कार्यकर्ते स्नेहमयी कृष्णा यांनी या प्रकरणात तक्रार दिली होती. त्या प्रकरणात चौकशी केल्यानंतर कर्नाटकच्या लोकायुक्तांकडून सिद्धरामय्या, त्यांच्या पत्नी आणि इतर लोकांना क्लीन चिट देण्यात आली होती. नंतर हे प्रकरण सीबीआयकडे देण्यासही हायकोर्टाने विरोध केला होता. त्यामुळे कनिष्ठ न्यायालय, उच्च न्यायालय आणि लोकायुक्तांच्या निर्णयाला ईडीने थेट सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. त्यावरच सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश Bhushan Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांनी ईडीचे वाभाडे काढलेत. या प्रकरणावर बोलताना सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की राजकीय लढाई न्यायालयाबाहेर लढली पाहिजे, अशा लढाई लढण्यासाठी ईडीचा वापर केला जात आहे असा सवाल उपस्थित करण्यात आला. पुढे न्यायमूर्ती Bhushan Gavai म्हणाले की दुर्दैवाने मला महाराष्ट्रात काही अनुभव आहे, कृपया आम्हाला बोलण्यास तुम्ही भाग पाडू नका, अन्यथा आम्हाला अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडी बद्दल खूप कठोर काहीतरी बोलावं लागेल. राजकीय लढाया मतदारांमध्ये लढू द्या, त्यासाठी तुमचा वापर का केला जात आहे असा सवालही सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात उपस्थित केलाय. राजकीय लढाया मतदारांमध्येच लढू द्या, त्यासाठी तुमचा वापर का केला जात आहे असा सवाल विचारत ईडीचे वाभाडेच काढण्यात आले. मात्र यात महाराष्ट्रातील काही अनुभवांचा उल्लेख केला गेल्याने ईडीने महाराष्ट्रात केलेल्या कारवायांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. राज्यातील विरोधक नेहमीच ईडीचा राजकीय वापर होत असल्याचा आरोप करत आहेत. त्याच आरोपांना यामुळे आता बळ मिळू शकतं. त्याचाच उल्लेख कदाचित Bhushan Gavai यांनी केलाय का याची देखील चर्चा आता रंगली आहे. मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचं ते प्रकरण नक्की काय आहे ते देखील पाहूयात. सुप्रीम कोर्टाने ईडीला ज्या प्रकरणामुळे झापलं ते प्रकरण कर्नाटकचं आहे. म्हैसूर शहर विकास प्राधिकरण यांच्या माध्यमातून म्हैसूर शहराचा विकास केला जातो. सिद्धारामय्या हे म्हैसूरचेच आहेत. त्यांच्यावर आणि पत्नीवर याच म्हैसूर शहर विकास प्राधिकरणाकडून जमिनीच्या मोबदल्यात मिळालेल्या जमिनीत गैरप्रकार केल्याचा आरोप करण्यात आला होता. म्हैसूर येथे सिद्धरामय्या यांचे मेहुणे बी एम मल्लिकार्जुन यांनी दोन हजार चार मध्ये तीन एकर जमीन खरेदी केली होती. दोन हजार पाच मध्ये ती जमीन प्राधिकरणाकडून अधिसूचित करण्यात आली. दोन हजार दहा मध्ये ही जमीन बी एम मल्लिकार्जुन यांनी आपली बहीण मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची पत्नी पार्वती यांना बक्षीस म्हणून दिली होती. दोन हजार चौदा मध्ये या जमिनीवर लेआउट तयार करण्यात आलं. प्राधिकरणाने बेकायदेशीरपणे या जमिनीवर लेआउट तयार केलं आणि याचा विकास केला असा आरोप करत बी एम पार्वती या मोबदला मागण्यासाठी कोर्टात गेल्या.
मधल्या काळात काहीच घडलं नाही. मात्र दोन हजार बावीस मध्ये भाजपचे बोम्मई मुख्यमंत्री असताना पार्वती यांना प्राधिकरणाकडून पन्नास टक्के पन्नास टक्के योजनेनुसार या जमिनीचा मोबदला म्हणून अधिक किमतीचे म्हैसूरच्या पॉश एरियात चौदा प्लॉट देण्यात आले. या प्रकरणात आरोप करण्यात आला आहे की त्या तीन एकर जमिनीवर पार्वतींचा कायदेशीर अधिकार नाही. कागदपत्रांची अफरातफर करून ही जमीन घेतली गेली. मोबदला म्हणून मिळालेल्या प्लॉटची किंमत ही त्या जमिनीपेक्षा खूप पटीने जास्त आहे. यात पदाचा गैरवापर केला गेला आणि प्राधिकरणाकडून बेकायदेशीरपणे हे प्लॉट मिळवले गेले असा आरोप करण्यात आला होता. या सर्व आरोपानंतर आणि कोर्टात हे प्रकरण गेल्यानंतर पार्वती यांनी ती जमीन प्राधिकरणाला परत केल्याचंही बोललं जात आहे. हायकोर्टात या प्रकरणात बी एम पार्वतींना दिलासा देण्यात आला होता. मात्र या प्रकरणात ईडीने चौकशी करत सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. मात्र कोर्टाने उलट ईडीला झापत ईडीची याचिकाच फेटाळून लावली आहे आणि एक प्रकारे या प्रकरणात ईडीला फटकारलंय. ईडीवर मद्रास न्यायालयात सुद्धा ताशेरे ओढण्यात आलेले आहेत. एका प्रकरणावर सुनावणी करत असताना ईडी हा कोणी ड्रोन नाही किंवा सुपर कॉप नाही जो प्रत्येक प्रकरणात स्वतः तपास करेल. ईडीला प्रत्येक गोष्टीत उडी घेण्याचा अधिकार नाही असं मद्रास कोर्टाने म्हटलंय. त्यामुळे आता ईडीला दिल्ली ते चेन्नई सगळीकडूनच चपराक मिळताना दिसते. महाराष्ट्रात सुद्धा ईडीचे अनेक प्रकरण आले होते, त्याचा राजकीय वापर केला गेला अशी टीका देखील झाली. कर्नाटकात एक प्रकरण आलं, त्या प्रकरणात थेट सुप्रीम कोर्टाने ईडीला झापलंय. तर महाराष्ट्रातील अशीही काही प्रकरणं आहेत, त्यात पुढे जाऊन काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ईडीला बसलेली ही चपराक याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.